नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयाकडून या वॅकन्सीज निघालेल्या आहे. भारत सरकारचा परमनंट जॉब असणार आहे. शिक्षण जर तुमचं बारावी झालेलं आहे, पदवी झालेलं आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक यासारख्या महत्वपूर्ण पदांसाठी या वॅकन्सीज निघालेल्या आहेत. मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये जर तुम्हाला एक चांगला जॉब पाहिजे असेल, सरकारी जॉब पाहिजे असेल, तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी ठरणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असेल, पगार किती असेल, हे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, I C M R मार्फत या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. भारत सरकारची पोस्ट असणारी परमनंट अशी पोस्ट आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक या पदांच्या एकूण पाच जागा निघालेल्या आहेत. जागा जरी कमी असल्या तरी तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, कारण व्हॅकन्सी इन्क्रीज होण्याचे या ठिकाणी खूप जादा चान्सेस आहे. आणि याचा अभ्यास जो आहे मित्रांनो, हा अभ्यास तुम्हाला बाकी एक्झामसाठी पण कामाला येणार आहे. पे स्केल तुम्ही इथे बघू शकता, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. लोअर डिव्हिजन क्लर्क या पदासाठी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतका पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या व्यतिरिक्त बाकी अलाउन्सेस पण तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे, कारण ही सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला N I O H recruitment dot O R G या संकेतस्थळावरती जाऊन वीस मार्च दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून अप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे आणि अप्लिकेशन करण्याची शेवटची डेट जी आहे ती अठरा एप्रिल दोन हजार चोवीस असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. बाकी जे डिटेल्स आहे मित्रांनो, जसे education qualification, experience, age, terms and condition, हे सर्व डिटेल्स तुम्हाला ह्या ज्या दोन वेबसाईट दिल्या आहे वेबसाईटवरती डिटेलमध्ये मिळणार आहे आणि आपण आज या व्हिडिओमध्ये हे डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही मित्रांनो, जसं अप्पर डिव्हिजन क्लर्क म्हणजे वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे, या पदासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं तुम्हाला पगार दिला जाणार आहे. एक पोस्ट आहे, अनरिझर्व्ह कॅटेगरीची आहे. जर तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी झालेली आहे आणि पस्तीस वर्ड पर मिनिट हा तुमचा इंग्लिशचा टायपिंग स्पीड आहे किंवा तीस वर्ड पर मिनिट तुमचा हिंदीचा टायपिंग स्पीड आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. वय जे आहे तुमचं अठरा ते सत्तावीस वर्षाच्या दरम्यान असावं.
त्यानंतर मित्रांनो, दुसरी जी पोस्ट आहे लोअर लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजेच कनिष्ठ लिपिक या पदासाठी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतका पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. चार जागा असणार आहे, अनरिझर्व कॅटेगरीच्या तीन आणि ओबीसी कॅटेगरीचा एक. जर तुमची बारावी झालेली आहे आणि पस्तीस वर्ड पर मिनिट तुमचा इंग्लिशचा किंवा तीस वर्ड पर मिनिट तुमचा हिंदीचा, दोन्हीपैकी एक जर तुमचा टायपिंगचा स्पीड असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. एज लिमिट अठरा ते सत्तावीस वर्ष या ठिकाणी दिला आहे, तुम्ही हे चेक करू शकता. यासाठी मित्रांनो तुमची रिटन टेस्ट घेतली जाणार आहे. पन्नास पर्सेंट मार्क अनरिझर्व ओबीसी आणि ईडब्ल्यूएसच्या मुलांसाठी आणि चाळीस percent mark S C S T आणि फिजिकली डिसेबल्डच्या मुलांसाठी मिळवणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्किल किंवा टायपिंग टेस्टला बोलवण्यात येईल. हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot N I O H recruitment dot O R G या वेबसाईटवरती जायचं आहे आणि आजपासून म्हणजेच वीस मार्च दोन हजार चोवीस पासून ऍप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तिथे जाऊन ऍप्लिकेशन करू शकता. ऍप्लिकेशन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता, परीक्षा शुल्क जे आहे ते हजार रुपये इतकं अनरिझर्व ओबीसी आणि ईडब्ल्यूएसच्या मेल कॅन्डिडेटसाठी असणार आहे. बाकी जे एस सी असतील, एस टी असतील, पर्सन विथ डिसेबिलिटी म्हणजे डिसेबल्ड पर्सन असतील किंवा वुमेन्स कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी फी मध्ये सवलत देण्यात आलेली आहे. त्या लोकांसाठी फक्त पाचशे रुपये इतकं या ठिकाणी परीक्षा शुल्क असणार आहे. बाकी ऍप्लिकेशन करण्याच्या वेळेस मित्रांनो तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे ते तुम्ही इथे बघू शकता. यामध्ये तुमचा डेट ऑफ बर्थचा प्रूफ असेल, एज्युकेशनचा प्रूफ असेल, वर्क एक्सपिरियन्स असेल तर त्याचा प्रूफ या ठिकाणी कनेक्ट करायचा आहे. त्यानंतर जे कॅन्डिडेट गव्हर्नमेंटमध्ये आहे आता सध्या आणि त्या कॅन्डिडेटला एज रिलॅक्सेशन पाहिजे तर त्यासाठी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट त्यांना अपलोड करायचं आहे. त्यानंतर इन्कम आणि असेट सर्टिफिकेट जे ईडब्ल्यूएसचे कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी, कॅटेगरीचा प्रूफ, त्यानंतर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट हे गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी असणार आहे. जी आणि डी जे आहे हे गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी असणार आहे, तुम्ही ते बघू शकता. ओके, बाकी declaration to be furnished by O B C candidate, O B C कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी डिक्लेरेशन सबमिट करायचं आहे. डिसेबल पर्सनसाठी डिसेबिलिटी सर्टिफिकेट आणि बाकी जे डॉक्युमेंट असतील किंवा फोटो, साईन वगैरे ते पण तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता दोन्ही पदांसाठी रिटन टेस्ट कंडक्ट केली जाणार आहे. रिटन टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला स्किल आणि टायपिंग टेस्टसाठी बोलवण्यात येईल. रिटन टेस्ट जी असणार आहे ती तुमची शंभर मार्कची असणार आहे. त्यामध्ये शंभर objective M C Q type question असणार आहे. प्रत्येक क्वेश्चनच्या अँसरसाठी, करेक्ट अँसरसाठी तुम्हाला एक मार्क दिला जाणार आहे आणि जर आन्सर चुकलं तर त्यासाठी झिरो पॉईंट पंचवीस इतके मार्क तुमचे कापले देखील जाणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि ही जी टेस्ट आहे मित्रांनो याचं सेंटर अहमदाबाद आणि गांधीनगर असणार आहे, कारण ही जी पोस्ट आहे तुमची जी पोस्टिंग होणार आहे ती गुजरातला होणार आहे. आता जरी तुमची पोस्टिंग गुजरातला होणार असेल तरी तुम्ही नंतर काही एक्सपिरियन्स घेतल्यानंतर हायर पोस्टसाठी अप्लाय करू शकता किंवा तुमची पोस्टिंग म्हणजे तुमचं जे जॉब लोकेशन ते पण तुमचं ट्रान्सफर करू शकता. ही पण प्रोव्हिजन या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बाकी सिलेबस जे आहे रिटन टेस्टचा तो वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. यानंतर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, जसं मी अगोदर सांगितलं, रिटन टेस्ट तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला स्किल किंवा टायपिंग टेस्टला बोलवलं जाणार आहे. म्हणजे बाकी नंतर तुम्ही चेक करू शकता, अदर टर्म्स अँड कंडिशनमध्ये इकॉनॉमिकली विकर सेक्शन असेल तर त्यांना इन्कम सर्टिफिकेट सादर करणं आवश्यक आहे दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीसचं. त्यानंतर एज लिमिटमध्ये मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, जे अठरा ते सत्तावीस हे एज लिमिट या ठिकाणी दोन्ही पदांसाठी असणार आहे. बाकीचे ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार S C, S T, O B C, non creamy layer या लोकांसाठी एज रिलॅक्सेशन दिलं जाणार आहे. परंतु जे S C, S T, O B C candidate unreserved पोस्टसाठी अप्लाय करणार आहे त्यांना या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळणार नाही. हे देखील तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं. बाकी जे डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असेल तर त्यांच्यासाठी काय एज लिमिट असणार आहे, फिजिकली डिसेबल्ड असेल तर त्यांच्यासाठी काय, सर्व डिटेल्स या ठिकाणी दिले आहे, तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, जॉईन केल्यानंतर दोन वर्षाचा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे आणि त्यानंतर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्हाला परमनंट केले जाणार आहे. बाकी जे अदर डिटेल्स आहेत ते तुम्ही ते चेक करू शकता. यामध्ये जर तुम्हाला सेपरेट पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल तर separate application form fill up करणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. बाकी मित्रांनो, तुम्ही जसं मी सांगितलं तसं बघू शकता, located in different part of the country, म्हणजे तुमची पोस्टिंग जी आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी होऊ शकते. आता जरी ती अहमदाबाद किंवा गुजरातला असेल तर नंतर ती चेंज होऊ शकते. तर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. पोस्ट पण या ठिकाणी म्हणजे वॅकन्सीज पण या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. तर तुमच्यासाठी ही खूप चांगली वॅकन्सी असणारी परमनंट जॉब आहे, सरकारी जॉब आहे. तुम्ही या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, जो ऍड्रेस आहे तो करेक्ट तुम्हाला प्रोव्हाइड करायचा आहे अप्लिकेशन भरताना. जर चेंज झाला तर तसं इंटिमेशन I C M आरला तुम्हाला द्यावं लागणार आहे इमिडिएटली. आणि या व्यतिरिक्त जे पण कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट केले जातील किंवा तुमचा एक्झामचा डेट, टाइम, व्हेन्यू हे सर्व तुम्हाला वेबसाईटवरती अपडेट केलं जाईल. तुम्ही वेबसाईटला टाइम टू टाइम बघायचं आहे. यानंतर मित्रांनो, फॉर्म भरताना काही तुम्हाला जर प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. हे बाकी जे डिटेल्स आहे यामध्ये एक्स सर्व्हिसमन असेल, फिजिकली डिसेबल असेल, ओबीसी असेल, कोणकोणते सर्टिफिकेट कशा पद्धतीने अटॅच करायचे सर्व डिटेल्स दिलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट्स आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.